"मेरी क्रिसमस" सिनेमाबद्दल प्रेक्षकांसोबत जोडण्यात तुम्हाला मदत करतील. गुगुलविण्टी करणारा प्रश्न. कटरीना कैफची सुपरहिट चित्रपट "मेरी क्रिसमस" दोन हजार तेवीस च्या डिसेंबरऐवजी दोन हजार चोवीस च्या जानेवारीमध्ये प्रदर्शित होत आहे का? संभाव्य उत्तर. एक. बॉक्स ऑफिसच्या धुमाधुमाटीवर फटका. दंगल आणि सालारच्या सिनेमा पोस्टर्सची इमेज. भारतात क्रिसमसचा महिना आधीच शाहरुख खानच्या "डंकी" आणि प्रभासच्या "सालार" सारख्या मोठ्या चित्रपटांनी गजबजलेला होता. डिसेंबरमध्ये "मेरी क्रिसमस" प्रदर्शित करणे म्हणजे गर्दीत हरवून जाण्यासारखे होते. जानेवारीमध्ये प्रदर्शित झाल्याने चित्रपट वेगळे दिसते आणि ती चमकते. दोन. निर्मितीची निवड. दिग्दर्शक श्रीराम राघवनची इमेज. दिग्दर्शक श्रीराम राघवन त्यांच्या अनोख्या आणि सस्पेन्सने भरलेल्या थ्रिलर चित्रपटांसाठी ओळखले जातात. कदाचित त्यांना वाटले की चित्रपटाला तिचे डार्क ट्विस्ट आणि टर्न पूर्णपणे साकारण्यासाठी अधिक वेळ लागेल, म्हणून जानेवारी या जॉनर आणि टोनसाठी अधिक चांगली वाटेल. तीन. रणनीतिक चाल. कॅलेंडरची इमेज ज्यामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीस हायलाइट केले आहेत. डिसेंबरच्या सुट्टीनंतर, जानेवारीमध्ये चित्रपट पाहण्याबाबत अनेकदा कमी होते. "मेरी क्रिसमस" तेव्हा प्रदर्शित करणे म्हणजे मनोरंजनासाठी आतुर असलेल्या नवीन प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकते. पण खरा कारण? अजून एक रहस्य आहे. आपण टिप्पण्यांमध्ये चर्चा करूया. तुम्हाला काय वाटते की विलंबाचे खरे कारण काय आहे? तुम्ही जानेवारीमध्ये "मेरी क्रिसमस" पाहण्यासाठी उत्सुक आहात? चित्रपटासाठी तुमच्या काय अपेक्षा आहेत? प्रेक्षकांची सहभागिता.